डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर शहर आणि उपनगरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन शिवसेनेच्या वतीनं युवासेना राज्य सहसचिव विक्रम राठोड आणि योगीराज गाडे यांनी चर्चा केली. महानगरपालिकेला काही महिन्यांपूर्वी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं अर्ज दिला होता. कुत्रे निर्बीजीकरण करण्यासाठी मनपानं ठेकेदार नेमला असून हा खोटे बिलं काढण्यासाठी ठेका दिला जात असून 5.5 लाखांचं दर महिन्याला या ठेकेदाराचं बिल काढलं जातंय. वेळोवेळी आम्ही सांगूनही महानगरपालिका कोणतीच कारवाई करत नाही. तारकपूर परिसरातील 2 आणि डाळमंडई परिसरातील एका युवकावर कुत्र्यानं हल्ला करत त्यांचा चावा घेतलाय. त्यामुळे येत्या 8 दिवसामध्ये जर यावर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असाही इशारा राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी दिलाय.
अत्यंत वाईट परिस्थिती या महानगरपालिकाचे अधिकारी ठेकेदारांनी करून ठेवलेली आहे. काही काही दिवसापूर्वी नगर शहरातल्या कुत्रे धरण्यासंदर्भात मी आयुक्तांना अर्ज दिला होता. त्या अर्जात हे होतं की जी पीपल फॉर ॲनिमल पुणे जिल्हा ही कंपनी आहे कुत्रे धरण्याची, हे फक्त खोटे बिलं काढण्यासाठी बाहेरगावचे फोटो आणून त्या ठिकाणी सादर करते महानगरपालिकेकडं आणि महानगरपालिका यांच्यासाठी फक्त यांना दर महिन्याला 5.5 लाख रुपये कुत्रे निर्बीजीकरण व जाणं जे गायी असतात त्यांच्यासाठी देते. तर या ठिकाणी आम्ही त्यांना वेळोवेळी सबूत दिले की या नगर शहरात कुत्रे वाढलेले आहेत, तुम्ही याच्यावर काहीतरी करा, आयुक्त साहेब ॲक्शन घ्या, नाहीतर काही ना काही मोठे विषय होतील. पण त्यांनी त्याच्यावर न लक्ष न देता, अधिकाऱ्यांना न बोलता, त्या ठेकेदाराला न काही नाही केलं. त्यामुळं आज या ठिकाणी नगर शहरात दररोज 10 मुलांना कुत्रे चावू राहिले. त्यातले एक आमच्यापाशी आत्ता एक मुलगा आलेला आहे, तारकपूरचे 2 मुलं यांना कुत्रे चावले. एक आपल्या तेलीकुंटवर काळे म्हणून त्यांच्या मुलीला कुत्रं चावलं. आज जर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले, दररोजचे 30 ते 40 पेशंट हे कुत्रं चावण्याचे येतात ते, पण काय महानगरपालिकेला काही जाग येत नाहीये. आपण त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं टॅक्स भरतो, प्रत्येक गोष्टीचं हे करतो, पण या महानगरपालिकेचे अधिकारी भ्रष्ट ठेकेदारांना घेऊन या ठिकाणी महानगरपालिकेला व नगरच्या जनतेला लुटण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी अशी एक घटना घडली आहे, अशा अनेक घटना अजून घडणार आहेत. तर या विरोधात मी ना एक येत्या काही दिवसातच माझे दोन महत्त्वाचे कागदपत्र आले तर तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग सकट हे नगर शहरात जे कुत्रे धरण्यामागं खोटे बिलं काढून राहिले आणि हे कुत्रे न धरू राहिले तर आम्ही खूप मोठं आंदोलन छेडणार आहेत. या ठिकाणी नगर शहर शिवसेनेच्या वतीने प्रत्येक शिवसैनिक पदाधिकारी येऊन या आयुक्तांच्या दालनात आंदोलन तो करणार आहे मोठ्या प्रमाणात, हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
कुत्र्यांचे व प्राण्यांचे हल्ले एवढे वाढलेले आहेत की सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर म्हणतायत की इथे एक युनिटच काढलं पाहिजे, डॉग बाईट युनिट, कारण की रोज 30 ते 40 पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कुत्रे चावल्यामुळं तिथं तर लहान मुलं, महिला असतील, वृद्ध लोकं आहेत. आज आमच्या वॉर्डातच काल एक दोन दिवसात 5-6 तक्रारी आल्या की हे कुत्रे चावल्याचे. त्यात वयस्कर लोक आहेत, लहान मुलं आहेत जे शाळेत चालले, शाळेतून सुटल्यावर येताना त्यांना असे हल्ले होत आहेत. बरं, हे हल्ले का होत आहेत? जर महापालिका दर महिन्याला 5.5 लाख रुपये ते 10 लाखपर्यंत ह्या प्राण्यांवर खर्च करत आहात ते गेल्या मागील 5, 6, 10 वर्षापासून, तर हे अटॅक कमी व्हायला पाहिजे, पण हे हल्ले वाढतच चालले आहेत. ह्या मागचं कारण याचं उत्तर अधिकाऱ्यांनी खरं दिलं पाहिजे. आणि जसं भैयांनी सांगितलं, जर आयुक्तांनी याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर शिवसेना इथं येऊन आंदोलन छेडणाऱ्या आयुक्तांच्या दालनात, कारण की याच्यापूर्वी देखील आम्ही याचं आंदोलन इथं आणलं होतं महापालिकेत, पण त्याला आयुक्त म्हणतात आम्ही आत्ता पण ते तेच म्हणतात की आम्ही करू, कारवाई करू, सगळं करतात, पण त्यांचं तेच बोलणं असतं, पण ॲक्शन काही नसती. 5 ते 10 लाख जर तुम्ही दर महिन्याला खर्च करत आहेत तर हे हल्ले कमी झाले पाहिजे ना, पण ते वाढतच चाललंय. तर त्याचा अर्थ आहे की याच्यात कुठेतरी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे आणि ह्या भ्रष्टाचाराला आळा ह्या अधिकाऱ्यांनी घातला पाहिजे. तर आमची तेवढी एक विनंती आहे. त्यासाठी आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे नेहमीप्रमाणे, पण त्याच्यावर काय कारवाई करतील असं काही वाटत नाही. तर त्यामुळं ते एक येत्या 8, 10, 15 दिवसात आम्ही शिवसेनेच्या वतीने इथे एक आंदोलनच मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
मैं दुकान पे था तो क्या हुआ, चाचू ने ना मामा को बोला कि मेरे को घर छोड़ो, तो सीधा उधर इंदिरा कॉलोनी से गए, फिर उधर से कुत्ते ने मेरे को काट लिया।
गाड़ी पर बैठे थे कि तुम चल रहे थे?
गाड़ी पे मैं बैठा हुआ था पीछे।
तो पीछे से आपको पैर को डायरेक्ट आके पकड़ा?
हाँ, पकड़ा और काटा, फिर मैंने अपना पैर छुड़ा।
वही इंजेक्शन किती घेतले? आपकी उम्र क्या है बेटा?
9 साल।
और कौन से स्टैंडर्ड में हो आप?
फोर्थ।
यावेळी स्थायी समितीचे सभापती गणेश कवडे, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, अंबादास शिंदे, राम आहुजा, उमेश काळे, विकी आहुजा, रिंकू आहुजा, सुहास साळवे, संग्राम कोतकर, श्याम वैरागर, प्रिश वाघमारे, अक्षय नागापुरे, कृष्णा आहुजा यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.